नमस्ते सर्वांना, आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी आणि मऊ स्पॉन्जी असा गव्हाच्या पिठाचा gudh cake. No maida, no sugar आणि 100% हेल्दी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी दूध ॲड करायचे आहे. दूध इथे कोमट घ्या, म्हणजे आपला गूळ एकसारखा मिक्स होऊन जातो. आता त्यामध्ये अर्धी वाटी तूप गरम करून घेतलेला आहे, म्हणजे वितळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तूप वितळून घ्या आणि त्यामध्ये ॲड करा. त्याच्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपण अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घेऊयात. आता हे सर्व लिक्विड जिन्नस आपण एकसारखे हलवून घेऊयात, चांगले मिक्सअप करून घेऊयात. हलक्याच हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आपला चांगला वितळतो आणि व्हॅनिला इसेन्स पण फ्लेवर सगळ्या बाजूने ॲड होतो. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये 1.5 वाटी आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ ॲड करत आहे आणि मिश्रण हलक्याच हाताने एकजीव करून घेऊयात. तर ह्या पद्धतीने मिश्रण हलकेच एकजीव करून घेऊयात, म्हणजे सर्व गुठळ्या व्यवस्थित फोडल्या जातील आणि सर्व मिश्रण एकसारखे मिक्सअप होईल आणि गुठळ्या नाहीशा होऊन एक स्मूथ आणि सॉफ्ट डो आपला रेडी होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हलक्या हाताने हे फेटून घ्यायचे आहे. सुरुवातीला हळूच हाताने करायचे आहे, नंतर थोडी फास्ट प्रोसेस करा आणि असे मस्त असा सॉफ्ट डो तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मस्त असा सॉफ्ट डो आपला बनवून रेडी झालेला आहे. तर त्यामध्ये आता 1 चमचा आपण बेकिंग पावडर ॲड करायचे आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही मिश्रण टाकल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं दूध घालून घेऊयात आणि मिश्रण एकसारखं हलवून घेऊयात आणि फेटून घेऊयात. थोडंसं एक्स्ट्रा मेहनत करावी लागेल इथे. मस्त असा पुन्हा एकदा सॉफ्ट डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. 7 ते 10 मिनटं आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण मस्त असं एकजीव होऊन छान डो बनेल. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण रेडी आहे. त्यामध्ये आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात. इथे मी बदाम आणि पिस्ता ह्याचे काप करून घेतलेले आहेत, ते मी थोडंसं त्यामध्ये ॲड करत आहे. गुळाच्या केकमध्ये शक्यतो ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात, टेस्टला मस्त लागतात, लहान मुलांना तर खूप खायला आवडतात, म्हणून हे थोडंसं डिझायनिंग आणि डेकोरेशनसाठी.
तर अशा पद्धतीने मिक्सअप केलेला आहे आपण सर्व बाजूने. आता आपला डो रेडी आहे. तर त्यासाठी मी ते टीन घेतलेलं आहे. त्या टीनला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्या टीनमध्ये आपल्याला मिश्रण सर्व काढून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला हे मिश्रण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण ह्या टीनमध्ये काढून घेत आहे आणि सर्व लेअर व्यवस्थित एकसारखी बनवून घ्या, म्हणजे कुठेही एअर बबल राहणार नाहीत आणि आपला केक सगळ्या बाजूनी व्यवस्थित फुगेल आणि मस्त असा स्पॉन्जी बनेल. तर अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित एका लेअरमध्ये रेडी करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, थोडंसं टॅप करा म्हणजे काही एअर बबल असतील तर निघून जातील. तर अशा पद्धतीने वरून थोडंसं आपल्याला ड्रायफ्रूट्सचे तुकडे डेकोरेशनसाठी घालून घ्यायचे आहेत. थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घेत आहे, मस्त असे डिझायनिंगसाठी छान वाटतात वरून घातल्यानंतर, त्यासाठी मी हे इथं घालून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्हीही घालून घ्या, म्हणजे आपला केक अजूनच दिसायला सुंदर बनतो. तर इथे आता मी गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मीठ आणि एक स्टँड ठेवलेला आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपण कमी गॅसवरती गरम करायला ठेवूयात, म्हणजेच प्रीहीट करण्यासाठी. आता आपलं पातेलं प्रीहीट झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळूच केक ठेवून द्यायचा आहे आणि वरून झाकण ठेवून एक 30 ते 40 मिनिटासाठी केक आपल्याला बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता आपला केक रेडी आहे, मस्त असा शिजलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. सुरीच्या साहाय्याने बघूयात केक शिजलाय का नाही. तुम्ही बघू शकता आपली सुरी क्लिअर निघते. परत एकदा चेक करूयात, तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने नाईफने किंवा एखाद्या टूथपिकने तुम्ही बघू शकता, पीठ चिकटले तर केक आपला कच्चा आहे समजायचं, पण इथं सुरी आपली क्लीन निघते, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे, व्यवस्थित सगळ्या बाजूने शिजलेला आहे. तर थोड्या वेळासाठी आपण इथे गार करायला ठेवूयात आणि गार झाल्यानंतर जवळजवळ अर्ध्या तासाने मी हा काढून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने टॅप करून घ्या आणि सुरीच्या साहाय्याने सर्व कडा आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. सुरी बाजूने फिरवा, हलक्याच हाताने फिरवा आणि कडा मोकळ्या करून घेऊया त्याच्या. हलक्याच हाताने मी ह्या कडा मोकळ्या करून घेत आहे. अशा पद्धतीने आपला केक सगळ्या बाजूने सुटलेला आहे, मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलरही खूप छान आलेला आहे, अमेझिंग दिसतोय, मस्त टेस्टला तर एक नंबर लागतो आणि हेल्दी पण आहे आणि स्वादिष्ट पण, कारण गुळाचा असल्यामुळे सर्वांसाठी चांगला आहे, म्हणजे आरोग्यासाठी पण, विदाऊट शुगर आहे, त्यामुळे तुम्ही डाएटसाठी पण करू शकता, म्हणजे वेट लॉससाठी वगैरे पण हा चालू शकतो. तर अशा पद्धतीने आपला हा केक मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही बघू शकता इतका सुंदर छान असा तुम्ही घरच्या घरी मस्त असा खायला करू शकता मुलांना, स्वतःला, तुम्हाला. कारण साखरेचे, मैद्याचे थोडेसे अनहेल्दी केक असतात, पण त्याच्यापेक्षा हा गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा एक नंबर टेस्टला आणि खाल्ला तरी काही वाईट वाटणार नाही, कारण आपण हेल्दी खातोय. त्यामुळं मस्त असा हा केक तुम्ही नक्की घरच्या घरी बनवून बघा. मस्त असा स्पॉन्जी होतो, चिरताना पण अजिबात कुठेही कडक लागत नाही किंवा कुठेही चिकट लागत नाही. मस्त असा कापला जातोय. ह्याचे पीसेस एकदम छान बनतायत. तुम्ही बघू शकता इझिली कट होतोय. आपण हे पीस काढून घेऊयात. तर तुम्हीही घरच्या घरी अगदी कमीच साहित्यात हा केक नक्की बनवू शकता. अगदी पौष्टिक आणि स्वादिष्ट आहे, मुलांनाही खायला खूप चांगला आहे. ना की मैद्याचा ना की साखरेचा असा आपल्याला पौष्टिक हा घरच्या घरी स्वीट डेझर्ट म्हणून नक्की बनवू शकतो. लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी आरोग्यासाठी एक नंबर आहे, चांगला आहे. कुठेही पचायला जड नाही, कारण ह्यामध्ये मैदा नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ आहे आणि थोडंसं तूप, तेही पौष्टिक, त्यामुळे खूप छान आहे. त्यामुळे एकदा Try करा आणि कळवा. धन्यवाद.